मी प्रेरणा बोरगे, आवाज महाराष्ट्रामध्ये आपले हार्दिक स्वागत. पाहुयात आजच्या ठळक बातम्या. मुरबाडमधून एक ब्रेकिंग बातमी समोर आली आहे. तुळई येथील जलजीवन मिशनच्या पाणी पुरवठा योजनेच्या सावळागोंधळ कारभाराविरुद्ध ठाणे जिल्हा परिषदेच्या उपमुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या गाडीला संतप्त महिलांनी घेराव घालून संबंधित अधिकाऱ्यांवर कठोर कारवाईची मागणी केली आहे. मुरबाड तालुक्यातील तुळई येथील जलजीवन मिशन योजनेच्या निकृष्ट कामाविरुद्ध स्थानिक नागरिकांनी ग्रामीण पाणी पुरवठा विभागाचे उपअभियंता जगदीश बनकर यांच्याकडे अनेक तक्रारी केल्या होत्या. त्या अनुषंगाने आज पंचनामा करण्यासाठी संबंधित अधिकारी जाणार होते. मात्र भर उन्हात तीन तास येथील महिला पंचनामा करण्यासाठी उपस्थित असताना पाणी पुरवठा योजनेच्या अधिकाऱ्यांनी स्पेशल दांडी मारल्याने संतप्त महिलांनी आज मुरबाड पंचायत समितीवर मोर्चा काढून आपला संताप व्यक्त केला. या प्रसंगी मुरबाड पंचायत समिती कार्यालयात आलेले ठाणे जिल्हा परिषदेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी अजिंक्य पवार यांच्या गाडीला संतप्त महिलांनी घेराव घालून निकृष्ट काम केलेल्या ठेकेदारांवर व निष्क्रिय पाणी पुरवठा अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची आग्रही मागणी करीत जोरदार आंदोलन केले. यावर गटविकास अधिकारी डॉक्टर लता गायकवाड व उपमुख्य कार्यकारी अधिकारी पवार यांनी सात दिवसात त्या अधिकाऱ्यांवर कारवाई व कामाचे त्रयस्थ संस्थेकडून ऑडिट करण्याचे ठोस आश्वासन दिल्याने हे आंदोलन तुर्तास मागे घेण्यात आले. या आंदोलनाचे नेतृत्व तुळई गावचे ग्रामस्थ बाळा चौधरी, सुभाष जाधव, स्वराताई चौधरी यांनी केले होते. तर शिवसेनेचे संतोष विशे व आरपीआयचे अध्यक्ष दिनेश उघडे यांनी जाहीर पाठिंबा या आंदोलनाला दिला होता.
आमची फसवणूक केली म्हणून त्या पत्राबाबत. संजयजी, या बनकरीवर आम्ही पहिले पोलीस स्टेशनला जाऊन केस करतोय. या आमच्या ग्रामस्थांचा पत्र देऊन फसवणूक केले.
आम्हाला पत्र देऊन फसवणूक केली म्हणून आमच्या महिलांची.
हा पहिला देतो.
साडे अकरा पासून या महिला उभ्या होत्या उन्हामध्ये.
बरोबर.
त्या तशा साडे अकरा पासून अडीच वाजेपर्यंत उभ्या होत्या.
उन्हामध्ये.
आपल्याला नियोजन लावताना इथे त्या
इथं दोन वर्षापासून लागलं, एक वर्षापासून आम्ही दोन महिन्यापासून कंटिन्यू तुमच्या मागे. ठाण्याला मिटिंग घेतली नियोजन भवनला, त्या दिवशी पण तोच विषय निघाला होता यांचा. इथे तुम्हाला येऊन बाळा चौधरी, आम्ही चौघं शंकर चौधरी, आम्ही स्वतः भेटलोय तुमच्या
आम्ही भेटलो होतो तुम्हाला.
हो, मग त्या अनुषंगाने
विषयावर. नाही, ऐका ना.
त्या अनुषंगाने कशाला बोलता?
अहो, लक्षात घ्या.
सुभाष सुभाष जाधव उपोषणाला बसले तेव्हा पत्र देता तुम्ही.
हा, तेव्हा
आम्हाला
तुम्हाला राग येते.
तेव्हा तुम्ही काय केलं? आम्ही काय केलं?
त्या अनुषंगाने बोलताय आणि आम्ही कोणीतरी फालतू वाटलो का तुम्हाला?
आम्ही वारंवार
तर आमचा टाइमपास करता काय महिला काही जेवल्या नाही अजूनपर्यंत या.
भ्रष्टाचार तुम्ही करायचा ना आमच्या महिला.
अहो, सकाळीपासून महिला
भ्रष्टाचार तुम्ही भ्रष्ट आहे सगळे.
आज साहेबांना भेटल्याशिवाय आम्ही
भ्रष्ट आहेत. तुम्हाला भोगायला येईल या महिलांचं सगळं.
आम्ही सकाळी
पाण्यासाठी जर तुम्हाला तुमचा असेल ना, तर तुम्हाला हे सोडून ते
आम्हाला बोलायला बोलणार नाही.
असं नाही, असं नाही
जेल झाला तरी चालेल, जेल झाला तरी चालेल.
यांच्यात त्या बाया बाया अजूनही तो अंडा घेऊन जातात. हा म्हणजे गाढवासारखं सारखं पाणी वाहतात. ही लाज वाटायला पाहिजे तुम्हाला.
हे हे पाणी देतो.
हा एक मिनिट. आज आम्ही या दालनामध्ये आलोय शुद्ध पाणी पाजायला त्यांना त्यांना पाळा. पण एक आठवड्यात या भ्रष्ट अधिकाऱ्यांची जर कारवाई नाही झाली तर हा गढूळ पाणी त्यांना पाजला जाईल. हा गढूळ पाणी तुळई पिते. ज्या महिला भगिनी जो पाणी गढूळ म्हणजे ही योजना हे सगळे बोगस करतात, पैसे खातात, म्हणून त्यांना सात दिवसानंतर हा पाणी पाजला जाईल. हे आव्हान द्यायला लागेल. सात दिवसात जर का कारवाई नाही झाली तर हेच करणार. आज इथं फक्त प- पन्नास शंभर लोक आहेत, अख्खा गाव इथं असेल सात दिवसानंतर.
पाणी पुरवठा विभाग, पाणी पुरवठा विभाग.
हे बसा तुम्ही, बसा बसा. मी गाद्या मागवतो, फक्त तुम्ही उठणार नाही. एक फोटो घे. साहेब, आमची विनंती आहे, तुम्ही इकडे आलात म्हणून आज आम्ही, कारण बीडीओ ऑफिसला आम्ही मागे पत्र दिलेले दोन हजार चोवीस पासून पाठपुरावा करतोय. हे अधिकारी सगळे त्यांच्या डिपार्टमेंटला दाबायला बघतात. मुरबाड तालुक्यामध्ये पाण्यासंदर्भात या पंचायत समितीचा नाव खराब आहे आणि तुम्ही इकडे आलात म्हणून तुम्हाला आम्ही स्पेशल भेटायला आलोय या ठिकाणी. आणि हे जे चाललंय याच्यावर कारवाई अधिकाऱ्यांच्यावर झाली पाहिजे आणि ती व्हावी म्हणून तुम्हाला विनंती करतो. आणि जो जिल्ह्याचं नाव खराब होऊ नये हे मी तुम्हाला विनंती करतो, कारण लोकांचा विश्वास उडेल. या अधिकाऱ्यांनी संबंधित ठेकेदारांकडून पैसे घेऊन योजना केल्या नाही.
त्याच्यामध्ये आपण गुणवत्ता तपासणी करणार आहोत.
बर बरं साहेब, दुसरं असं, या ही योजना दोन हजार तेवीस ला संपलेली आहे. दोन हजार तेवीस ला ही योजना संपलेली आहे. दोन हजार तेवीस नंतर आम्ही त्यांना वारंवार सांगतोय का या योजनेमध्ये काही त्रुटी आहेत, चुकीचं काम केलंय, निकृष्ट दर्जाचं काम केलंय. या यांनी फक्त ऐकून घेतलंय, त्याचे पुरावे हे ऐकत नाही. म्हणून आम्ही जिल्ह्याला देखील तुमच्याकडे सीओ ऑफिसला पत्रव्यवहार केले. त्या पत्रव्यवहाराच्या अनुषंगानं या ठिकाणी आजच्या तारखेला आज दिनांक साडे अकरा वाजता या ठिकाणी बनकरी साहेबांनी आम्हाला पत्र दिलेलं आहे त्या साडे अकरा वाजता पंचनामा करायचे. म्हणून आमच्या गावची महिला भगिनी साडेतीनशे तिथे उपस्थित होत्या. साडे अकरा अकरा पासून तिथं उपस्थित असताना सव्वा दोन पर्यंत बनकरीने आमचे फोन उचलले नाही. म्हणून आम्हाला तुम्ही इकडे आलात हे समजलं म्हणून आम्ही इकडे या ठिकाणी आले. हे पत्र आम्ही तुम्हाला देतोय. या अधिकाऱ्यांच्या कारवाई झाल्याशिवाय आम्ही इथून उठणार नाही, ही विनंती करतो.
नाही, याच्यामध्ये गुणवत्ता तपासणी करणार आहोत आपण
नाही पण ह्या गोष्टीला साहेब वेळ गेला किती वर्षे सांगा बरं. गुणवत्ता तपासतो कोण? आम्ही तपासतो का? संबंधित डिपार्टमेंटची गुणवत्ता तपासला नाही, विलंब झाला. एक कोटी शहाऐंशी लाख रुपयातून तीसच लाख रुपये खर्च झाले, ते पुढचे का खर्च नाही झाले? कधी अधिकाऱ्यांनी बघितलं आहे का? शासन जर एवढा निधी लोकांच्या गरजेसाठी देतोय तर त्या त्या ज्या शासनाच्या प्रशासकीय अधिकाऱ्यांनी त्याचं दुर्लक्ष करतोय त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. हे गुणवत्ता तपासता दोन दोन चार चार वर्ष असं चालेल का साहेब? सांगा मला, सांगा साहेब.
तेवीस ला साहेब जर मुदत संपते योजनेची आणि आता पंचवीस होत आलाय.
म्हणून त्यांनी जाणीवपूर्वक त्यांनी विलंब केलाय आणि या विलंबाचा पूर्णपणे आमची खात्री झाली आहे का त्यांनी. त्यासाठी आम्हाला या ठिकाणी या ठिकाणी तुम्ही आम्हाला पत्रव्यवहार केला तर बरं होईल आता, नाहीतर आम्ही तुम्हाला पत्र देऊन या ठिकाणी बसलोय कायम. जोपर्यंत आम्हाला या सात दिवसात त्याच्यावर कारवाई होणार असेल तर पत्र द्या, नसेल तर आम्ही या ठिकाणी आणणार नाही, ही विनंती.
चौकशी करून आपण त्याच्यावरती नक्कीच कारवाई करू.
नाही, आम्हाला शक्ती रायटिंग मध्ये पाहिजे.
तुम्ही आम्हाला पत्र लिहू पत्र लिहून द्या.
दिलं ना तुम्हाला पत्र दिलं.
नाही, आम्हाला तुमच्याकडून पाहिजे.
हा
बाळासाहेब बोलतात, तो नाही नाही साहेब आहे.
भ्रष्ट पाणी पुरवठा अधिकाऱ्यांवर कारवाई, भ्रष्ट पाणी पुरवठा अधिकाऱ्यांवर कारवाई, भ्रष्ट पाणी पुरवठा अधिकाऱ्यांवर कारवाई. पंचायत समिती, पंचायत समिती, पंचायत समिती.
कारवाई करावी लागेल. त्यांनी आम्हाला वेठीस धरलंय, आमची फसवणूक केली. साडे अकरा वाजता या आमच्या महिला अकरा वाजेपासून तिथे आणि त्या उन्हात तानामध्ये आत्ता वडापाव त्या या लोकांनी कोणीतरी दिले तेव्हा खाल्लंय, बरोबर.
हातातली कामं टाकून साहेब.
आणि त्यांनी का केलं ते आम्हाला कळवायला पाहिजे. आमचे फोन त्यांनी हँडल केले नाही, पन्नास फोन केले दोघांनी असा.
तुमचा इंजिनियर बोलतो शिव येतात आणि बनकरी साहेब म्हणतात का ऍडिशनल शिव येतात. म्हणजे तुमच्यातच मी सांगे अंडरस्टँडिंग आहे, तुम्हालाच माहित नाही कोणते साहेब येतात तुमचे.
आणि हे हे पत्र आम्ही दिलेलं आहे, त्याच्यावर काय करणार आहेत, त्यांच्यावर कारवाई त्या संदर्भात करणार आहेत का? नाही तर त्याच्यावर एक मेन्शन करा तर आमच्याकडून ही चूक झाली क्षमस्व त्यांनी लिहून द्यावा याच्यामध्ये, नाही तर मग आम्ही पोलीस स्टेशनला आता जाऊ, त्यांच्यावर कारवाई व्हावा, आम्ही पोलीस केस करणार.
ते आमच्या महिलांची माफी मागा,
साहेब
कारण आमच्याकडे पत्र आहे ते बघा साहेब, बघून घ्या, त्यांनी पत्र दिलं आम्हाला. मग आम्हाला का नाही आले ते बघा, का नाही आले सांगा.
बोलतो मी त्याच्या अगोदरच तुमच्याकडे त्याची दिलगिरी व्यक्त केली आहे. झालेल्या चुकीबद्दल मी अं, तुमचा सर्व ग्रामस्थांचं माफी मागतो. परत हे प्र- अशा प्रकारची चूक होणार नाही याची काळजी आम्ही घेऊ.
ठीक आहे, तू तुम्ही इकडे समोर या आणि मीडिया समोर माफी मागा, बरोबर.
तुमच्या महिलांची माफी मागा. तुम्ही त्यांना टाकलत ठेवला, तुम्ही दबाव
अकरा
या या पुढे व्हिडिओ मॅडम
वाजेपर्यंत
तिला खात्याचे वस्त्र साहेब आली.
तुम्ही पण या, व्हिडिओ मॅडम तुम्ही पण या, कारण तुम्हाला मी पत्र दिलंय साहेब.
आमच्या महिलांची माफी मागा तुम्ही.
दुसरं असं आहे का मी चोवीस ला पत्र व्यवहार केलंय व्हिडिओ मॅडमकडं आणि तहसीलदारांकडं, आम्हाला काही त्याचा रिप्लाय दिला नाही, काही नाही.
पाणी बोट शिवून पाणी बोट त्यांना पाजा, पाणी दोन गोट ते पाणी
आज आम्ही मागून घेतलं तेव्हा दिले.
बरोबर.
बघा
शिवन
तुम्ही स्पष्ट सांगा, आज मी बोलवलं होता
पाणी त्यांना पाजा, पाणी साहेबांना
पाणी दे ना प्यायला त्यांना.
याच्यात तर काय आलंय, ह्या पत्रामध्ये मेन्शन आहे कारवाई तुम्ही सात दिवसात करणार मान्य, पण नाही झालं तर आम्ही इथे बसणार आहोत.
पाजा, हात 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 साहेबांना पाणी पाजा ते. शिवाना पाणी पाजा, शिवाना शिवाना हा शिवाना पाजा.
बघा साहेब,
हे पाणी बघा शिवासाहेब, बघा हे पाणी आम्ही पितोय तुळईकर.
हो साहेब, हे पाणी पितोय आम्ही,
हा पाणी सात
त्याच्या हातात
या महिला पाणी पितात.
दिवसानंतर शिवासाहेब
त्यांच्या हातात द्या, शिवांच्या हातात द्या.
विचार करा.
शिवन दोन गोट पाजा, दोन गोट पाजा त्यांना, त्यांना दोन गोट पाजा ना.
साहेब हा हा सात हा सात दिवसात कारवाई झाली नाही, हा पाणी यांना आम्ही पाजणार.
नवीन लाईन आलीच नाही.
आज आम्ही शुद्ध पाणी त्यांना आणलंय सांगायला, आज तुमच्या समक्ष त्यांना शुद्ध पाणी पाजतो, पण सात दिवसात कारवाई झाली नाही, आता संबंधितांना हे पाणी पाजणार आम्ही.
कोण पहिला रे पाणी?
आठव्या दिवशी आम्ही इथं मोठ्या संख्येने येणार. या महिला कमी आहेत.
डिपार्टमेंटला द्या ना प्यायला पाणी. तो डिपार्टमेंटला पाणी प्यायला द्या ना.
द्या ना व्हिडिओ द्या
व्हिडिओ
सोडणार नाही आम्ही, सोडणार नाही.
बीडीओ मॅडम बघा हा पाणी बघा, हा पाणी पितोय तुळईकर, हा बघा बघून घ्या.
हा
आणि ते पण सभापतीच्या गावातलं पाणी आहे.
हा पाणी सात
हा
ते पाणी सभापतीच्या गावातलं आहे. हे लोक सभापतीच्या गावचं पाणी आहे ते.
सात सात दिवसानंतर आम्ही याच्यावर कारवाई करणार.
सभापती महोदयांच्या गावातलं पाणी.
हा
यांची स्टेट आहे का
नाही, त्यां ते वरिष्ठ आहेत ना, त्यांचे ते वरिष्ठ आहेत, त्यांची पाहिजे स्टेटमेंट.
नाही? त्यांनी पत्र दिलंय बीडीओ कडनं, अजिबात नाही.
मग व्हिडिओने किती व्हिजिट द्या, कुठे व्हिडिओ कुठे सोडत नाही, येतात बारा वाजता शासकीय गाडी घरी येऊन जातात.
कोणीच नाही, कोणीच नाही आला, कोणीच नाही, कोणीच नाही आला, कोणीच नाही, कोणीच नाही.
बीडीओनीच नाही, हे अधिकारी त्या ज्याच्यासाठी हे साहेब त्यांना नोंद शासनाने बसवलंय, यांनी आम्हाला दोन महिन्यापूर्वी संतोष विषय मी आम्ही सगळं ताफा येऊन त्यांना निदर्शन आणलंय तुळेच्या बाबतीत.
याचे अधिकारी कोणीच नाही आला.
ते आणत असताना यांनी आम्हाला असे समजले, अजूनपर्यंत आलेच नव्हते. सुभाष जाधवनी सात तारखेला जेव्हा त्यांनी अल्टिमेट दिला उपोषणाचा, तेव्हा हे जागे झाले का तो उपोषण बसेल आणि ते थांबावा म्हणून नऊला मिटिंग लावले. हे चुकीच्या पद्धतीने कार्य करतात, यांच्यावर कार्य झाली आम्ही सोडणार नाही. मेन अधिकारी याला जबाबदार आहेत आणि मुरबाड तालुक्याचा या ऑफिसचा नाव जो खराब झाला असेल तर या गोष्टीसाठी. आणि शिवसाहेबांच्या तिकडचे अधिकारी जे आहेत त्यांना मी सांगतो, साहेब जिल्हा या जर असा न्याय मिळाला नाही तुळईकरांना तर तुमच्या जिल्ह्याचं पण तिकडे नाव खराब होईल का, तर पाठीशी घालता तुम्ही अधिकारी. कारण याचं उदाहरण आम्ही तिकडे पण पत्रव्यवहार केले आणि याच्या पुढे आम्ही तुमच्याकडे बसू, आम्ही तुमच्या जिल्ह्याला बसू. सांगा तुम्हाला आता तुमच्या वतीने काय सांगायचं?
आज ॲक्च्युली ते तुमच्याकडे पंचनामा लावला होता, त्या अनुषंगाने आमचं तुम्हाला येणं होतं. आमच्या संबंधित जे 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 आहेत ते तिथे आम्ही त्यांना पाठवलं होतं, परंतु त्यांच्या गाडीला ॲक्सिडेंट झाला. माननीय अतिरिक्त महोदयांचा, अतिरिक्त साहेबांचा सुद्धा अचानक दौरा ठरला आणि त्यानंतर मी सुद्धा सुभाष जाधव यांच्याशी बोललो का त्यानंतर मी लगेच येतो म्हणून, पण दोघंही आम्ही वेळेवर पोहोचलो नाही, त्याबद्दल आपली दिलगिरी व्यक्त करतो. परत अशी चूक होणार नाही आणि जे काय आहे पंचनामा तो आम्ही शुक्रवारी येऊन स्वतः आपल्याकडे बारा वाजता येऊन उद्या येऊ शकतो, उद्या
आजचे जसे अकरा वाजले नाही तसे शुक्रवार म्हणजे होईल
नाही, उद्याही येऊ शकतो. उद्या उद्या पाहिजे
येऊ शकतो नाही शब्द त्याच्यात
कारण साहेब
येऊ नाही, उद्या येतो बोला, येतो बोला, उद्या अकरा वाजता येतो बोला.
असा नाही.
उद्या आम्ही बारा वाजता, उन्हामध्ये अकरा वाजता येतो.
बारा नका, उन्हामध्ये त्या व्हिडिओ व्हिडिओ कसं जाणार आपण?
नाही, तुमच्या पद्धतीने तुमच्या पद्धतीने तुमच्या पद्धतीने अकरा वाजता आम्ही तिथे येतो, ग्रामपंचायत ऑफिसला येतो.
ठीक आहे, ओके.
बारा वाजता.
पंचनामा आमच्या महिला पण असतील.
माझ्याबरोबर जे पी एम सी आमचा असतील, आम्ही तिघं, आमची यंत्रणा जी आहे ती तीन जण असतील.
हा,
आणि त्याच्याबरोबर आम्ही कंत्राटदाराला प- पत्र काढलेलं आहे, त्या- त्याला पत्र पाठवलेलं आहे. तो काय प्रतिनिधी पाठवतो, तो पाठवतो, ते त्याच्यावर आहे. पण आमचा आम्ही पंचनामा तो येणं येणं त्याची बाब आहे,
प्रतिनिधी नको आम्हाला, प्रतिनिधीची काय आवश्यकता नाही.
जो मूळ कॉन्ट्रॅक्टर आहे त्याला इकडे पाठवा.
पण जे आमचा पंचनामा आम्ही करून टाकू.
जो कागदोपत्री कॉन्ट्रॅक्टर आहे त्यालाच पाठवा.
मूळ कॉन्ट्रॅक्टर जो डॉक्युमेंट तो, बाकी फालतू कोण असतील ना चटर फटर कॉन्ट्रॅक्टर ते आमच्यासमोर उभा करू नका आणि आम्ही तुम्हाला पण मागणी उभी हे सांगतो.
कोण असेल त्याची काय आमचा काय संबंध नाही.
मूळ कॉन्ट्रॅक्टर आहे त्याला बोलून घ्या, डॉक्युमेंटली कोण आहे त्याला, प्रतिनिधी अजिबात नको.
त्यांना जर तुम्ही आणले तर जमणार नाही. त्या कागदोपत्री जो संबंधित आहे त्या माणसाला बोलवा तुम्ही.
चालेल, त्यांना बोलू.
करायचं काय? या बनकरीचं करायचं काय? या बनकरीचं करायचं काय? पंचायत समिती, पंचायत समिती, पाणी पुरवठा विभाग, पाणी पुरवठा विभाग, या बनकरीचं करायचं काय?
यो योजनेअंतर्गत काम सुरू असून ते निकृष्ट दर्जाचं आहे. या संदर्भात गेल्या अनेक वर्षापासून संबंधित अधिकाऱ्याकडे तक्रार केलेली आहे. त्या तक्रारीची कोणीही दखल न घेतली म्हणून सुभाष जाधव यांनी दिनांक सात रोजी उपोषणाला बसण्याचा आणि ग्रामस्थांनी उपोषणाच्या बसण्याचा पत्र दिल्यानंतर संबंधित अधिकारी बनकरी साहेब यांनी पत्र दिलं की आज दिनांक या, या दिवशी आम्ही येत आहोत पंचनाम्यासाठी कामाकरता. सदर पंचनाम्याच्या ठिकाणी तुळई येथे असंख्य महिला, तीन साडेतीनशे महिला व ग्रामस्थ उपस्थित असता या कार्यालयातून कोणीही दखल न घेता आलं नाही आणि त्यांनी आमची अवहेलना केली. आमच्या महिला भगिनी ग्रामस्थांना वेठीस धरली आणि सदर योजना ही बोगस आहे, संबंधित अधिकारी याकडे दुर्लक्ष जाणीवपूर्वक करतात. या आमचा पूर्णपणे विश्वास तयार झालेला आहे हे अधिकारी करप्टेड आहेत, यांनी पैसे घेतले आहेत म्हणून सदर योजना ची कालावधी दोन हजार तेवीसला संपून देखील अजूनपर्यंत त्यांच्यावर कारवाई होत नाही आणि काम पूर्ण होत नाही आणि तुळईकरांना पाणी मिळत नाही. म्हणून आज या ठिकाणी आम्ही अचानकपणे आंदोलनाचा पवित्रा घेऊन या ठिकाणी या जिल्ह्याचे जिल्हा हे डेप्युटी सी ओ या ठिकाणी आलेले आहेत, त्यांना या आणि बी डी ओ यांना आम्ही ही वस्तुस्थिती सांगायला आलो आहे. जोपर्यंत आम्हाला संबंधित अधिकाऱ्यावर कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही आजचा हा आंदोलन स्थगित करणार नाही न्याय मिळेपर्यंत.
कोण अधिकारी ते करप्टेड?
डिपार्टमेंटमध्ये जे संबंधित अधिकारी आहेत त्यांची कारवाई, त्यामध्ये प्रामुख्याने तुमचं बनकरी साहेब यांच्याशी आम्ही वारंवार भेटी घेतल्यात, पत्रव्यवहार केले, हे पाठीशी घालत आहेत. याचा अर्थ असा आहे की या ठिकाणी भ्रष्टाचार होत आहे, ते सिद्ध होते.
बी डी ओ मॅडमचं काय म्हणणं आहे याच्यावर?
बी डी ओ मॅडम आणि जिल्हा जिल्हा तहसील यांना पण आम्ही मागच्या वर्षी पत्र दिलेले आहे, त्यांनी सुद्धा आमच्या अर्जाच्या ग्रामस्थांच्या अवहेलना करून केराची टोपली दाखवलेली आहे.
आता तुमची भूमिका काय पुढची?
आता आमची भूमिका आहे की जोपर्यंत आम्हाला या योजनेच्या अधिकारी जे पाठीशी घालत आहेत जोपर्यंत त्यांच्यावर कारवाई होत नाही या सात दिवसामध्ये आणि तोपर्यंत आम्ही आमचं आंदोलन स्थगित करणार नाही.
संपूर्ण तालुक्यामध्ये या अधिकाऱ्यांसहित ठेकेदारांनी फार मोठा भ्रष्टाचार केला आहे आणि या ठिकाणी तुळई ग्रामस्थाच्या वतीने ही आंदोलनाची पावित्र्य घेतले आहे. माझ्या मते हा आता एक सुरुंग आहे आणि भविष्यामध्ये याचं फार मोठं आंदोलन लवकर थोड्या दिवसामध्ये या ठिकाणी आपल्याला बघायला मिळेल. या अशा अधिकाऱ्यांना खऱ्या अर्थाने तात्काळ निलंबित केलं पाहिजे, त्यांच्यावर कठोर कारवाई केली पाहिजे. आम्ही रिपब्लिकन पक्ष सदैव आंदोलनाच्या सोबत आहोत अशा ठिकाणी ग्वाही देतो.
कोण आहे ते अधिकारी, भ्रष्ट अधिकारी?
बनकर साहेब असेल, त्यांची सर्व टीम असेल तर सर्वांना कायदेशीर कारवाई त्यांच्यावर झालीच पाहिजे.
बनकरींवर काय कारवाई झाली पाहिजे?
ज्यांनी ज्या आधी ठेकेदारांना सूट देऊन संगनमताने त्यांनी जे काही या ठिकाणी भ्रष्टाचार केला आहे, ज्या ठेकेदारांना आतापर्यंत सूट देऊन कुठल्याही ठेकेदार आतापर्यंत त्यांनी कारवाई केली नाही, कुठल्याही सोसायटीवर त्यांनी ती ब्लॅकलिस्ट आतापर्यंत टाकली नाही. कामाची एक मर्यादा असते, काही मुदत असते, त्या मुदतीचे एवढे दिवस होऊन सुद्धा त्या कामाकडे आतापर्यंत अधिकाऱ्यांनी दुर्लक्ष केले आहे.
त्यांच्या संबंधित त्यांच्या संपत्ती चौकशी लावायला पाहिजे का?
संबंधित चौकशी लावायला पाहिजे. या ठिकाणी ॲडिशनल सीओ आलेत, त्यांनी सुद्धा या आजच्या आंदोलनाची दखल घेतलेली.